बोल बोल म्हणत दोन हजार पंचवीस साल कधी संपलं कळलंच नाही. आणि दोन हजार सव्वीसच्या उंबरठ्यावर असं वाटलं की आता आयुष्यात आपण काहीतरी ठरवणं पण गरजेचं आहे आणि त्यावरती ठाम राहणं पण गरजेचं आहे. आजपर्यंतच्या आयुष्याचा आलेख पाहता या दोन हजार सव्वीसला सामोरं जाताना मी काय ठरवलं, तर या ठरवल्याची पार्श्वभूमी म्हणूनच गेले चार दिवस माझा व्हिडिओ आला नाही. कारण मी एक स्वतःला ब्रेक द्यायचं ठरवलं. पालकांनी असं वागावं तसं वागावं हे जेव्हा मी पालकांना सांगते तेव्हा मी सुद्धा एक पालक या नात्याने तसं वागणं गरजेचं आहे असं मला जाणवलं. माझी मुलं ख्रिसमसच्या सुट्टीमुळं घरी आली होती आणि मी जास्तीत जास्त वेळ माझ्या मुलांना कसा देता येईल यासाठी या चार दिवसात व्हिडिओ करायचा आहे, विषय कोणता निवडायचा आहे, त्याचं टेन्शन मुळीच न घेता पूर्णपणे स्वतःला रिलॅक्स ठेवलं. मुलांच्यामध्ये पूर्णपणे मिक्स होऊन त्यांना वेळ दिला. हळूहळू दोन हजार सव्वीसचा दिवस उजाडला आणि मला असं जाणवलं की आपण सगळेच जण आयुष्यात जगताना ना खूप नको त्या आणि छोट्या छोट्या गोष्टींचा स्ट्रेस घेतो घेतोच घेतो. मग नोकरीच्या ठिकाणचा असो, नात्यातला असो, आयुष्यातल्या कुठल्या छोट्या मोठ्या प्रश्नांचा असो, पण सगळ्यांच्या हे लक्षात येतं की कुठलीही गोष्ट स्ट्रेस घेऊन ती पूर्ण होत नाही. उलट स्ट्रेस घेतल्यामुळं ती गोष्ट आपणहून वाढवतो. म्हणून यावर्षी मी असा संकल्प केलाय की कोणतीही गोष्ट सहजपणे स्वीकारण्याचा प्रयत्न करायचा. जी गोष्ट जशी होतीये ती तशी होऊ देण्याचा प्रयत्न करायचा. ज्याला आपल्या आयुष्यातून जायचंय त्याला let go म्हणायचं, सुखाने त्याला टाटा बाय बाय करायचं. कुठलीच गोष्ट हाताशी धरून ठेवल्यामुळं त्याचे खूप वाईट परिणाम आपल्या आरोग्यावरती होतात आणि मग आहे त्या क्षणांचा पण आपण आनंद नाही घेऊ शकत. म्हणून मग यावर्षी ठरवलं की पहिलं प्राधान्य आपण आपल्या आरोग्याला द्यायचं. त्यासाठी लागणारं खाणं पिणं, व्यायाम, विचार, शांतता, चिंतन. जी गोष्ट मला माझ्या शरीराला त्रास देणारी वाटते ती गोष्ट तिथंच गणपती बाप्पासारखी आनंदानं विसर्जित करून टाकायची आणि पुढं चालू राहायचं. फॅमिली फर्स्ट. आपल्या फॅमिलीला आपल्या फॅमिलीला आपल्या आयुष्यात प्रायोरिटीचं स्थान द्यायचं. पैसा अडका येतो जातो, पण यामध्ये आपण आपलं आरोग्य निसटू नाही द्यायचं आणि त्याचबरोबर आपल्या कुटुंबाशी आपलेली नाळ तुटू नाही द्यायची.
या दोनच गोष्टींवर जर आपण काम केलं तर आयुष्यातले बरेचसे प्रश्न सुटायला मदत होते. कारण शेवटी कसं आहे, आपण जे काही सगळं करतो ते आपल्या कुटुंबासाठी, आपल्यासाठी, आणि या सगळ्यामध्ये प्रायोरिटी ठरवताना स्वतःचं आरोग्य फर्स्ट प्रायोरिटी, कारण आपलं आरोग्य चांगलं असेल तरच आपण कुटुंबाची प्रायोरिटी कटाक्षाने सांभाळू शकतो. दुखणखरी आई कुणाला आवडत नाही, त्यामुळं आरोग्य सांभाळणं, फॅमिलीसाठी वेळ देणं, शांत डोक्याने आपल्याला जे जमेल ते करणं, जे जमत नाही त्यासाठी येस मला नाही जमलं हे सहजपणे स्वीकारून पुढं चालणं, हे यावर्षी मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि या प्रयत्नातच गेले चार दिवस स्वतःला ब्रेक दिला, मुलांसाठी भरपूर असा वेळ दिला आणि आज मला खूप समाधानी वाटतंय की मी माझ्या मुलांसाठी वेळ देऊ शकले. मी मुल पालकांना सांगते की पालकांनो ह्याव करा त्याव करा, आणि एक आई म्हणून मला सुद्धा माझ्या मुलांना वेळ देता आला. तुम्हाला मी ठरवलेल्या या गोष्टी तुमच्यासाठी उपयोगाच्या जर वाटल्या की फॅमिली आणि आरोग्य या दोन गोष्टी सांभाळण्याचा आपण प्रयत्न करावा, तर नक्कीच तुम्ही सुद्धा असाच संकल्प करावा असं मला वाटतं. तुम्ही या वर्षीसाठी काय संकल्प केला, काय ठरवलं, मी ठरवलेल्या गोष्टी तुम्हाला योग्य वाटतात का, मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग नवीन वर्षाच्या शुभेच्छांसह भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत.